आणि भारतीय संघानं कशा पद्धतीनं इतिहास रचलेला आहे ते देखील जाणून घेऊयात ग्राफिकच्या माध्यमातून. तब्बल बावन्न वर्षांनी ऑलिम्पिकमध्ये भारताकडून ऑस्ट्रेलियाचा पराभव झालाय. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये ऑस्ट्रेलियाचा तीन दोन भारतानं पराभव केला. याआधी एकोणीसशे बहात्तरच्या म्युनिक ऑलिम्पिकमध्ये ऑस्ट्रेलियाचा शेवटचा पराभव भारतानं केलेला होता. त्यावेळी भारतीय हॉकी संघानं तीन एक असा विजय नोंदवलेला होता. गेल्या टोकियो ऑलिम्पिकमध्ये ऑस्ट्रेलियानं भारतीयांचा सात एक असा पराभव केला. भारतीय संघानं कांस्य पदक जिंकलं तर ऑस्ट्रेलियानं रौप्य मिळवलेलं आहे.